व आम्ही लातूरचे असे असे युवक आहोत आणि ह्या त तप सेवा सुमिरन किंवा एन डी एस किंवा तिसरं एक नाव आहे ए एन डी एस म्हणजे आनंदी मा न्यू डाएट सिस्टम, या विद्येनं आम्ही भारावून गेलो आणि हे विद्या ऐकण्याच्या हेतून आम्ही वाघ काकाला, वाघ म्हाताऱ्याला, वाघ आजोबाला जे काय वाटेल त्यांना विनंती केली आणि त्यांनी आम्हाला ह्या तीन गोष्टीची माहिती दिली की बुवा तुम्ही क्रमवार शिक्षण ही लिंक वाचा, त्याच्यामध्ये थोडक्यात थोडक्यात हे विद्या काय आहे, आरोग्य काय आहे, याचा ॲप कसं डाउनलोड करतात, दर पुढच्या तीन महिन्याचे प्रोग्राम कुठं कुठं आहेत आणि कॅन्सर, डायबिटीज, सोरायसिस, गाय गायनी, नपुसकपणा याचं एक एक दोन दोन त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. नंतर आम्हाला त्यांनी एक पी पी टी दिली, मराठी पी पी टी. तर पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत देशात एकही व्याधीयुक्त मनुष्य राहू शकत नाही जर त्यांनी व्यवस्थित फॉलो केलं तर. किंवा एन डी एस जे आहे किंवा ही जी तपसेवा सुमिरन विद्या डॉक्टर बी व्ही चव्हाण साहेबांनी अत्यंत सोप्या भाषेत शिकवली, म्हणजे माणसा डोक्यातला कचराच निघून जाते. तर असं ते क्लिप बनवता. आता मी तुमच्याशी बोलायला सुरुवात करतो की युवकांना मला खूप आनंद वाटतं आणि कोणतीही गोष्ट घनघोर तपश्चर्या केल्याशिवाय मिळत नाही. आता मी तीन वर्ष जेव्हा विद्येत तपत आहो तर परवा मी ठाण्याला गेलो, फक्त दीड तासाचं भाषण होतं त्या बी व्ही चव्हाण गुरुजींचं आणि ते इतके निर्भयाने इतके मन मोकळे बोलले आणि स्पष्ट बोलले. ते काय बोलले, हे बघा म्हणे दीडच तास वेळ आहे, पण तुम्ही या दीड तासात जरी माहिती ऐकून तुमचा जन्म सफल होईल. मग त्यांनी एकदम सोप्या भाषेत ही विद्या शिकवली. आता सांगा म्हणे, एक तर मानवनिर्मित जग आहे आणि एक देवनिर्मित आहे. हे तर या पृथ्वीवर दोन जग आहेत. आता देवनिर्मित जग म्हणजे कसं, पक्षी पाहिजे तेवढं चारा पाणी खातात उडून जातात, जनावरं पाहिजे तेवढं खातात निघून जातात. हे झालं समजा देवाची रचना. माणसानं स्वतःचं जग निर्माण केलं, त्यानं वावरं केले, शेती केली, जमा करणं लावलं, लालच केलं आणि तिथं तो दुःखात फसला, घरं बांधले. हा पण तुमच्या समजा थोडा कठीण आहे, पण समजून घ्या की माणसाचं जग आणि देवाचं जग. मग आता त्यांनी दुसरं उदाहरण दिलं की माणसानं वाहनं निर्माण केली, जसं रेल्वे इंजिन, आपलं बाईक, रिक्षा, किंवा आपलं घोडागाडी, बैल, आणि प्रत्येक वाहनाचं वेगळं वेगळं इंधन आहे. पण आता हा युवकांना खूप मस्त सोपं उदाहरण आहे. जसं समजा एखादी बाईक आहे, त्यात पेट्रोल पाहिजे, एखाद्या समजा ट्रक आहे त्यात डिझेल पाहिजे, एखादी रिक्षा आहे त्यात गॅस पाहिजे, सी एन जी. पूर्वी रेल्वे त्याच्यात कोळसा आणि पाण्याची वाफ लागे. इतकं तर समजलं की नाही? आता समजा पेट्रोलच्या टाकीत तुम्ही डिझेल भरलं, सांगा ते गाडी चालेल काय? सोपी गोष्ट आहे की पेट्रोलची तुमची हिरो होंडा आहे, त्याच्यात डिझेल टाकलं, चालणार का ती गाडी? बस. तर त्यांनी हेच सांगितलं की प्र देवानं काय केलं असं प्रत्येकाचं अन्न ठरवून दिलं. म्हणजे आता झाडं आहेत तर हवा, पाणी, प्रकाश याच्याद्वारे स्वतःचं अन्न तयार करतात. पक्षी आहेत तर दाणे खातात, पाणी पितात, त्यांचं ते अन्न झालं. वाघ आहे तर समजा मांसाहार करतो आणि त्याच्यावर जीवन भागवतो. किंवा हे माकड प्राणी आहेत, हे आपलं फळं, फुलं, कंदमुळं खातात, पाणी पितात, जीवन चालवतात.
वॉचमॅनला सांगून येतो, प्रेसवाल्याला.
इतकं तर समजलं की नाही? माणसानं गोंधळ काय केला की मांसाहारी खाणं चालू केला, कंदमुळं खाणं चालू केले, आणि मेन म्हणजे हे बाकी सर्व लोक बिचारे हा शिजवलेलं सर्व दुःखाचं मूळ कारण आहे. तर ते एन डी चव्हाण बोलले की तुम्ही भलेही म्हणजे दिव त्यांनी दोन तीनच मंत्र दिले, तुम्ही लोक पण ते ऐकून घ्या. पहिला मंत्र दिला की सकाळी उठल्यावर आठ तास उपवास करा. हा भले म्हणून तुम्हाला ते एकदम सहन नाही होणार, पहिले चार तास करा, मग पाच तास करा, मग सहा तास करा, अशा आठ तास करा. पहिला महामंत्र हा आहे. दुसरा महामंत्र आहे की सर्व दुःखाचं मूळ कारण आहे की संडास साफ न होणं, आणि त्याचं नाव आहे एनिमा, किंवा त्याला दुसरं नाव ठेवलं संजीवनी. तर ते सकाळ संध्याकाळ महिनाभर तरी रोज घ्या. तिसरं त्यांनी शास्त्र सांगितलं की शरीर शुद्ध करायचं, पोट वगैरे वरचं नाक कान घसा शुद्ध करायचं शास्त्र आहे जलधोती, म्हणजे रामदेव बाबा ते पाणी पिऊन ओकून दाखवतात ते. आणि चौथं शास्त्र आहे जलनेती, म्हणजे आपण ते नाकातून इकडून पाणी घेतो तिकडून काढतो. चौथं शास्त्र आहे की आपलं इटकरानं घासून घासून अंग धुणं, कारण आपल्या शरीरावर करोडो करोडो छिद्र असतात आणि किडन्या किंवा लघवी फेल झालं तर ते त्या साईडनं काम चालते मग ते. तर अशा म्हणजे शरीर शुद्धिक्रिया ह्या असतात. नंतर पुढचं शास्त्र सांगितलं की ध्यान म्हणजे ते त्यांनी सांगितलं तुम्ही हे करूच नका, तुम्ही इतक्यातच तुम्ही दुरुस्त होता. मग दोन महिन्यात दुरुस्त झाले की पुढे हा जन्म सफल कसा व्हावा, सेवा कशी व्हावी ते मी म्हणे पुढे शिकवेन. तर इतक्या सोप्या भाषेत त्या एन डी चव्हाणांनी सांगितलं. आता हे हेच गोष्ट तप सेवा सुमिरनला सात दिवस शिकवतात, पण ते काय करतात की त्याच्यामध्ये तप सेवाही सांगतात आणि सुमिरनही सांगतात. आता सुमिरन म्हणजे थोडक्यात आहे की आता समजा तुम्ही मी तुमच्याकडे आलो, दहा बारा पोरं आहेत आणि मला ते काही त्यांनी माझ्या मताने ऐकलं किंवा चिडले चिडले आणि मला उलट सुलट बोलले, तर मी मनात गाठ नाही बांधणार, इकडून ऐकणार तिकडून विसरून जाणार, त्याला म्हणतात सुमिरन. आणि जीवनात रात दिवस नेहमी असे प्रसंग येतात की आपण नेहमी गाठा बांधतो, नेहमी राग धरतो, लोभ धरतो. आणि एक तिसरा भाग आहे सेवा. सेवा म्हणजे निस्वार्थपणे केलेली सेवा. लक्षात आलं काय? तर आता ह्या ह्या बॅकग्राऊंडसह मी तुम्हाला ते पहिली क्लिप पाठवतो ते म्हणजे क्रमवार शिक्षण, दुसरी क्लिप पाठवतो ते म्हणजे पीपीटी, कारण तिच्यामुळे तुम्हाला खूप बौद्धिक विचार मिळतील, खूप त्याची उदाहरणं आहेत. आणि मग तिसरी क्लिप आहे ती पाठवतो एन डी चव्हाणांच्या आधारे मी मंगळवारी एक भाषण देणार आहोत, ते मराठीमध्येच आहे, तर तेही पाठवतो. तुम्ही शांतपणे अभ्यास करा आणि वाटलं तर आजच सांग, म्हणजे रात्री उद्या मला एस एम एस करा की काका आम्हाला उद्या तुम्ही दोन नंतर माहिती देऊ शकता काय, किंवा मग मी मंगळवार बुधवार खूप बिझी आहोत, किंवा मग गुरुवारी आम्हाला सकाळी दहा वाजता माहिती देऊ शकता काय, म्हणजे आपण आधी वेळ फिक्स करू आणि मग त्यानुसार मी सर्वांशी शंका, चर्चा, निरसन हे सर्व माहिती देतो मी. आलं लक्षात? तर तुम्ही खाप गुणवान पोरं आहात. मला आता एक दोन मिनिटाची व्हिडिओ क्लिप करून पाठवा आणि तोपर्यंत मी तुम्हाला हे माझे तिन्ही वस्तू पाठवतो, कारण माझ्याकडे पोरं हो सात हजार क्लिप आहेत. किती? त्याच्यामुळे मी ते भाषण जे देणार आहोत परवा, तर ते म्हाताऱ्या लोकांना भाषण देणार आहोत. तर मी त्या मॅनेजर बाईला म्हटलं, बाई I A S किंवा जे मोठ्या मोठ्या इंजिनिअरिंगच्या परीक्षा असतात तर तिथं पुस्तकं पाहून लिहायची संधी असते. कारण काय असतं, आता वकिलांच्या परीक्षा असतात, त्याला शंभर शंभर पुस्तकं असतात, मनुष्य तीन तासात काय पाहणार? फार तर एखादा कुठला नियम आहे काय तितकाच नंबर पाहणार. तर तसं म्हटलं मी जे साहित्य पाठवतो ते म्हटलं भाषण द्यायच्या आधीच मी पाठवतो, होऊ दे त्यांना हे काय काय ते शंका काढा म्हणा, समजून घ्या. तर अशा रीतीने मी फोन ठेवतो आणि हा नंबर सेव्ह करून घेतो आणि तुम्हाला लगेच एक पाच मिनिटात तिन्ही वस्तू पाठवतो. हा ठेवतो मग फोन. ओके.